मित्रानं पैसे घेतल्याच्या कारणावरून साक्रीच्या शेतकऱ्याला अपहरण करून तब्बल महिनाभर डांबून ठेवण्यात आल्याची घटना निजामपूर या ठिकाणी घडली आहे. निजामपूर पोलिसांनी तांत्रिक माहितीच्या आधारे तपास करत पुण्यातून तब्बल महिनाभराच्या कालावधीनंतर अपहरण झालेल्या शेतकऱ्याची सुटका करत आरोपीला बेड्या ठोकल्यात. या प्रकरणामुळे निजामपूर या ठिकाणी चांगलीच खळबळ उडाली आहे. प्रवीण ओमप्रकाश राठोड, राहणार गागरगाव, तालुका रांजणगाव, जिल्हा पुणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव असून त्याला निजामपूर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आरोपीनं कडरे येथील एकाला पैसे दिले होते. मात्र आरोपीनं पैसे घेणाऱ्याचा मित्र असलेल्या भाऊसिंग लालसिंग राठोड, वय 40, राहणार कडरे, तालुका साक्री यांचं 30 ऑगस्टला लोणखेडी फाट्यावरून अपहरण केलं. याबाबतची फिर्याद अपहरण झालेल्याच्या पत्नीने निजामपूर पोलिसात दिली होती. आरोपी अपहरण केलेल्या राठोडच्या पत्नीला 1.5 लाख रुपयांची मागणी करून पुन्हा पुन्हा धमकी देत असल्याचा प्रकार समोर आला होता. याबाबत पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत पुण्याच्या रांजणगावमधून प्रवीण राठोड याच्या मुसक्या आवळत अपहरण केलेल्या राठोडची सुटका महिनाभराच्या कालावधीनंतर केली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी SR Kamble यांच्या मार्गदर्शनाखाली निजामपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांच्या नेतृत्वात निजामपूर पोलिसांनी केली आहे. Bureau report, Lumbini News, Dhule.